माढा तालुक्यातून 15 जुलैपासून बेपत्ता असलेला कार्तिक बळीराम खंडाळे, वय 10, राहणार अरण, तालुका माढा याचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत शनिवारी सकाळी तुळशी मोडनिंब रोडवरील जाधववाडी नजीक कोरड्या कालव्यामध्ये आढळून आला. घटनेची माहिती मिळताच टेंभुर्णी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घातपातची शक्यता वर्तवण्यात येत असल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. शवविच्छेदनासाठी त्याचा मृतदेह सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, माढा तालुक्यातील अरण येथील कार्तिक बळीराम खंडाळे 15 जुलै रोजी संत सावतामाळी विद्यालयाच्या मैदानात सुरू असलेल्या यात्रेत खेळायला गेला होता. तेव्हापासून तो बेपत्ता होता. याची फिर्याद खंडाळे कुटुंबियांनी टेंभुर्णी ठाण्यात दिली होती. त्यानुसार टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी 5 पथकामार्फत बेपत्ता मुलाचा तपास सुरू केला होता. मात्र त्याचा शोध लागला नाही. अखेर शनिवारी सकाळी जाधववाडी हद्दीतील कोरड्या कॅनलमध्ये मुलाचा मृतदेह आढळून आला. घटनास्थळी धाव घेत टेंभुर्णी पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. फॉरेन्सिक पथक व श्वान पथक, ग्रामीण अन्वेषण विभागाच्या सहाय्याने तपास सुरू आहे. हा घातपात असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुलाचे अपहरण करत त्याचा खून केला असावा किंवा हा नरबळीचा प्रकार असावा अशा चर्चा सुरू आहेत. याबाबत टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an